सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रील वॉरमधून ज्या ठिकाणी 6 वाहनांची तोडफोड केली त्याच ठिकाणी अटक केलेल्या 2 संशयितांची धिंड काढून भाईगिरीची झिंग उतरवण्यात आलेली आहे. इंदिरानगर पोलिसांनी मंगळवारी दुपारी संशयितांची घटनास्थळी धिंड काढत या टवाळखोरांचं खच्चीकरण केलेलं आहे. पोलिसांच्या कारवाईनं नागरिकांनी समाधान व्यक्त करत तोडफोडीच्या गुन्ह्यांवर आळा घालण्याची मागणी केली आहे. सोशल मीडियाच्या आधारे संशयितांचा माग काढत शूटर 307 आणि गँगस्टर 307 या 2 रील अकाउंटच्या आधारे 5 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्या चौकशीत धनंजय नामदेव कोल्हे, दीपक राजेंद्र पवार याची नावे निष्पन्न झाली. दोघे संशयित नंदेश उर्फ नट्या साळवे या सराईत गुन्हेगाराचे समर्थक असून त्याच्या खुनाचा बदला घेण्याकरता रीलवर प्रतिस्पर्धी टोळीसोबत खुन्नस काढण्याकरता सोशल मीडियावर रील्स सोडून एकमेकांना डिवचत असल्याचं समोर आलं. कुठलाही धागादोरा नसताना केवळ तांत्रिक बाबी आणि खबऱ्यांच्या नेटवर्कच्या आधारे संशयितांचा माग काढत वाहन तोडफोडीचा गुन्हा उघडकीस आणला. वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे, संतोष फुंदे, पवन परदेशी, सागर कोळी आदींच्या पथकानं ही दमदार कामगिरी केलेली आहे. कारवाईबाबत या भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. दरम्यान सर्वसामान्य नागरिकांच्या मनातील टवाळखोरांची भीती नाहीशी करण्यासाठी टवाळखोरांनी ज्या भागात दहशत माजवली त्याच भागातून पोलिसांनी त्यांची धिंड काढलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.